लोकशाहीर ANNABHAU SATHE यांच्या जयंती मिरवणुकीस रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी मिळाल्याबद्दल मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
साहित्यरत्न लोकशाहीर ANNABHAU SATHE यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त निघणाऱ्या सांगता मिरवणुकीला शासनाकडून रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी मिळाल्यानं साहित्यरत्न ANNABHAU SATHE मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांच्या नेतृत्वाखाली साहित्यरत्न ANNABHAU SATHE चौकात एकमेकांना गुलालाची उधळण करत एकमेकांना मिठाई भरवत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत घोषणाबाजी करण्यात आली.
लोकशाहीर डॉक्टर ANNABHAU साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर ANNABHAU साठेंचा.
साहित्यरत्न ANNABHAU SATHE मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे उत्सवाध्यक्ष शांतीलाल साबळे, सुरेश पाटोळे, युवराज पवार, विकास डोलारे, महेश लोंढे, हनुमंत पवार, संजय कांबळे, अमोल पोटफोडे आदींच्या उपस्थितीत जल्लोष साजरा करण्यात आला. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी साहित्यरत्न ANNABHAU SATHE यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीला रात्री बारापर्यंत परवानगी दिल्याबद्दल उत्तम प्रकाश खंदारे यांनी आभार मानले.
या मध्यवर्ती समितीच्या चळवळीचा, समाज चळवळीचा हा खूप मोठा विजय अण्णाभाऊंच्या विचाराचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे. आणि म्हणून उद्या प्रशासनाच्या अधिकृत मंजुरीनं उद्याची निघणारी मिरवणूक सकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत शासनाने परवानगी दिलेला आहे. त्याच्यामुळं सकाळी सहा पासून रथ सजवणे, देखावे सजवणे आणि त्यानंतर मिरवणुका मार्च होतील, पुतळ्याजवळ येथील अण्णाभाऊला आधी अभिवादन करतील आणि आपल्या मार्गाने परत ते शिवाजी चौकातून पुढे मार्गस्थ होतील. अशा पद्धतीनं ही मिरवणूक बारा वाजता या ठिकाणी रात्री स-, संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थानं ज्या अधिकाऱ्यांनी या मिरवणुकीला इतक्या सकारात्मकपणे घेतलं आणि परवानगी दिली, विश्वासाने समितीवर विश्वास ठेवला, समाजावर विश्वास ठेवला, ते सन्माननीय जिल्हाधिकारी, प्रभारी जिल्हाधिकारी कुल कुलदीप जंगम साहेब, कुलदीपजी जंगम साहेब त्यांच्या आम्ही अंतःकरणपूर्वक मध्यवर्ती समितीच्या वतीनं, तमाम मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्यांच्यावर या मिरवणुकीचा सुरळीतपणे पार पडण्याची जबाबदारी आहे असे आपले सन्माननीय धाडीचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमारजी साहेब यांचं सुद्धा आम्ही अंतःकरणपूर्वक समितीच्या वतीनं आणि मातंग समाजाच्या वतीनं आभार मानतो. प्रशासनाचा आणि मंडळाचा कसला जरी डिस्प्यूट निर्माण झाला तो डिस्प्यूट जागेवर संपवून या ठिकाणी या मिरवणुका शांततेत पार पडतील अशा पद्धतीची आम्ही सुद्धा जबाबदारी घेऊन समिती आम्ही स्थापन केलेली आहे. आणि आम्ही आमच्या या आव्हानामध्ये सर्वच मंडळांना आवाहन केलंय की शासनाने आपल्याला परवानगी दिली, नियमाच्या अधीन राहून अत्यंत शिस्तबद्ध, परंतु जल्लोषात सोलापूर शहर सुद्धा या मिरवणुकीला आवाक झालं पाहिजे अशा पद्धतीची मिरवणूक आपण जल्लोषात रात्री बारा वाजेपर्यंत संपन्न करायची आहे, ते आपण करूया. परंतु नियमाचं पालन, नियम नियम अटी शर्तीचं पालन करून आणि योग्य पद्धतीनं शिस्तीनं या ठिकाणी येऊन संचलन करून आपण या मिरवणुका पार पाडाव्या.
सर्व मंडळांनी शिस्तबद्ध मिरवणूक काढावी असं आवाहन उत्सवाध्यक्ष शांतीलाल साबळे यांनी केलं.
साहित्यरत्न ANNABHAU SATHE जयंती मध्यवर्ती जयंती महोत्सव अध्यक्ष.
मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष.
आज साहित्यरत्न लोकशाहीर ANNABHAU SATHE यांची जयंती एक ऑगस्ट रोजी साजरी केली जात आहे आणि त्या माध्यमातून तीन तारखेला ANNABHAU SATHE मिरू जयंतीची मिरवणूक सांगता मिरवणूक ही निघणार आहे. तरी ही मिरवणूक पारंपरिक पद्धतीने रात्री दहा वाजेपर्यंत निघत होती आणि आता शासनाने समाजाने त्याचा पाठपुरावा करून ही वेळ वाढवून आता बारा पर्यंत केलेली आहे. तरी यामध्ये मी सर्व मंडळांना व अध्यक्षांना आवाहन करीत करी इच्छितो की शासनाने जे ते आपल्याला विश्वास ठेवून जी परवानगी दिलेली आहे त्यास कुठला तडा न जाता सर्वांनी आपल्या कायद्याच्या नियमात राहून व आपले व्यवस्थितपणे सगळ्या मिरवणुका पार पाडाव्या व आपला उत्सव साजरा करावा.
या मिरवणुकीची जबाबदारी युवराज पवार, समाधान आवळे, हनुमंत पवार, संजय कांबळे, अमोल पोटफोडे यांच्याकडे देण्यात आली असून दक्षिणेकडून येणाऱ्या मिरवणुकीसाठी जुना बोरामणी नाका, समाचार चौक, पाच्छापेठ, रविवारपेठ येथील भागातील मिरवणुकीचं काम श्रीकांत देढे, खंडू बनसोडे, अजय मोहिते, परशुराम कांबळे यांच्याकडे देण्यात आलं आहे. सदर बझार, विजापूर नाका, एम I D C भागातून येणाऱ्या मिरवणुकीसाठी शांतीलाल साबळे, सुरेश पाटोळे, सतीश बगाडे, लखन गायकवाड, विशाल लोंढे, सोमनाथ पात्रे, तानाजी जाधव यांच्याकडे समन्वयक म्हणून जबाबदारी दिल्याची माहिती साहित्यरत्न ANNABHAU SATHE मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी दिली.